ही ज्वारीची टोकन पद्धतीने लागण केली होती, पण त्या कणसाला बोजा सहन झाला नाही, ते आडवं झालं ताट, मग त्याला फुटी आल्यात. ही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात कणसं एक्स्ट्रा आलीत. ही मेन कणीस पहिलं आहे सुरुवातीचं, हे पण तयार व्हायला आले आता. पण हे उत्पन्न मला मिळालं नाही तरी पक्ष्यांना तरी खायला होईल <laughs> म्हणून ते राखलंय तसंच. आणि बरेच फुटी आलेत. ह्यात आंतरपीक मिरची होती पहिलं, ज्वारी झाली, आता बियाण्याकरता ऊस लावलाय. अशी मिक्स आंतरपिकं बरीच झाली, हरभरा, लसूण, कांदा सर्व झालेलं आहे. सुद्धा पूर्वी कॉलेजला असताना शेती करत होतो, पण कॉलेजनंतर सर्व्हिसमुळं बाहेर गेल्यानंतर आता रिटायरनंतर इकडं आलो तर हे वेगळे प्रयोग करत बसलोय मी वेगळे. तर मी आजपर्यंत असं कणीस सुद्धा पाहिलं नव्हतं आणि हे अशा फुटीसुद्धा कधी पाहिल्या नव्हत्या. माझ्या आयुष्यामध्ये हे मी पहिल्यांदा कणीस पाहतोय. याच्यापेक्षा तुम्हाला अजून दुसरी सुद्धा कणसं मी दाखवू शकतो. हे एक कणीस घे, ही अशी इतकी मोठी मोठी कणसं आहेत. हा, हे एक वितीपेक्षा जास्त अंतर आहे त्याचं, एक वीत धरून सुद्धा कणीस शिल्लक राहते.